वाढोणा फाटा नजीक तुटलेल्या विजेच्या जिवंत तारांचा शॉक लागून 4 जर्सी गायीचा मृत्यू, शेतकऱ्यांचे हजारो रुपयाचे नुकसान. Dhamangaon तालुक्यातील वाढोणा फाटा दत्तापूर शेतशिवारात शुक्रवारी घडलेल्या धक्कादायक घटनेत 4 जर्सी गायीचा तुटलेल्या जिवंत विजेच्या ताराचा शॉक लागल्यामुळे मृत्यू झाला. दत्तापूर शेत शिवारातील वाढोणा रस्त्यालगत असलेल्या केने पाटील यांच्या शेतामध्ये चरायला गेलेल्या गायी अचानक तुटलेल्या विजेच्या जिवंत ताराच्या संपर्कात आल्या आणि जागीच कोसळल्या. MSEBच्या हलगर्जीपणामुळेच ही दुर्घटना घडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तुटलेल्या विजेच्या तारांची दुरुस्ती न केल्याने शॉक बसून गायींचा मृत्यू झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. दुर्घटना झालेल्या गायीपैकी सौरव ठाकरे यांच्या 2, हरिभाऊ कट्टारमल यांची 1 व सौरभ राऊत यांची 1 अशा 4 जर्सी गायींचा समावेश आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून पशुपालनावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट ओढवले आहे. या दुर्घटनेनंतर परिसरातील शेतकरी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. MSEBच्या अधिकाऱ्यांकडून त्वरित नुकसान भरपाई मिळावी आणि जबाबदारावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.